मुख्यमंत्री देखील यावर बोललेत. काय वाटतं तुम्हाला, स्वतः अजित पवारांचे पुत्र आहेत ते, त्यांच्या नावावर कंपनी आहे.
खरं तर पवारकडून शेतकऱ्यांची पॉवर वाढायला पाहिजे, तर ते स्वतःचीच पॉवर वाढत आहे. इकडे कर्जमाफीचं म्हणतात तर दादा नेहमी म्हणतोय पैसा नाही आहे, आणि दुसऱ्या इकडे पैशाच्या अशा प्रकारचे जर हे जर सत्य असेल तर मला वाटतं याच्यासारखं पाप नाही. तुकारामाच्या पुण्यामध्ये, ज्ञानदेवाच्या पुण्यामध्ये एवढं मोठं पाप करू नये. जे सरकारचं आहे आणि तिथं इतका मोठा जर घोटाळा पवारांच्याच कुटुंबात होत असेल, म्हणजे अजितदादांच्या कुटुंबात, तर ते मला वाटतं त्यावर सखोल चौकशी, निपक्ष चौकशी झाली पाहिजे.
अजित पवार पुण्याचे पालकमंत्री आहेत. हे पालकमंत्री असतानाच हे सगळं झालेलं आहे आणि दुसरीकडे आज मुख्यमंत्री म्हणाले की हे सगळं गंभीर आहे, चौकशी समिती सुद्धा नेमलेली आहे.
मग गंभीर आहे म्हणतात मुख्यमंत्री, पण ते किती गंभीर आहे काय माहीत नाही. ते मीडियावर गंभीर आहे का खरोखरच गंभीर आहे ते शोधणं फार कठीण आहे. देवेंद्रजी आहे ते.
एक इश्यू आहे पुण्यात.